शीतल राठोड, सविता शीतल राठोड, चव्हाण नवीन, संजोग संतोष राठोड, डॉक्टर वरुण जाधव, प्लीज हे लोक जरी गेले तो व्यासपीठावर यायचं प्लीज. ते काय पोस्टवर ते?
एरिया सेल्स ऑफिसर म्हणून मी आठ वर्षापासून जॉब करतोय.
एरिया सेल्स ऑफिसर ही पोस्ट आहे याच्यामध्ये हिंदुस्तान लिव्हरमध्ये?
हा, मग हो हो.
नाही, बंद झाली होती ना मध्यंतरी?
नाही आहे.
आहे का? बरं, ठीक आहे. Thank you so much भैया. एरिया सेल्स ऑफिसर के कार्यरत हिंदुस्तान लिव्हर कंपनी लाईफ वर.
मग राहणार पोपटनगर, पारवा तालुका, जिल्हा जळगाव. मार मार शेतीचे सात सात बिघा.
सात लाख होतो?
सात बिघा.
सात एकर.
हा, सात.
ओके. हा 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 हमें मालूम. ओके, डन.
हा.
हा हा
बस.
बस. अं, काही कमाव संध्याकाळी बस खेतारी मग काम करतोस काय वेगळं?
शेतारी मग.
सात एकर पाणी. नेक्स्ट नवीन सर, नवीन नोंदणी मुकोच अटायनी आणि मुकोबीचं, पण फार मेहनतीचं. मार लारे तीन चार साले के मार संपर्क पण काही जसा प्रयत्न जत्रा करायचा नाही उतरा प्रयत्न मार नाकामी करायचं, पण कधीच वरून रिसा सॉरी मर्डरी कोणी તમારા ध्याने कधी येतो माती संपर्क फार इमानदार आणि प्रमाणिक छोराच, फार इमानदार माटीचा. तो नक्कीच तम हरकत जर काही वी आणू मुक्की वगैरे अपंग वगैरे येतो मन कळाव, नक्कीच आपण उंदरो वाया हे छोरासोबत लगा अपेक्षा क्रिया. भोजराज.
Pir Washim, date of birth सहा दहा एकोणीसशे सत्त्याण्णव, एज्युकेशन कम्प्युटर इंजिनिअरिंग आणि सध्या सॉफ्टवेअर डेव्हलपर आहे आणि एक्सपेक्टेशन्स आहे well educated and well settle. ताई ताई सॉरी, काही काही ताई काही काही केलं की डॉक्टर?
नाही, सॉफ्टवेअर डेव्हलपर.
सॉफ्टवेअर डेव्हलपर. काही नाम?
नेहा राठोड.
अच्छा अच्छा, ओके, व्हेरी गुड. कथा पुन्हा?
अ, नागपूर.
पॅकेज काय ताई करण?
आठ एल.
आठ लाख, ओके. काय अपेक्षा?
Well educated, well settle.
Well educated, well settle. चलो, thank you so much ताई. नंबर ले ताई, बाबा नंबर ले आणि तुम्ही संपर्क करा. ताई, डेट ऑफ बर्थ वापस रिपीट करो.
प्रेरणा हरिसिंग जाधव आहे. माझं शिक्षण झालेलं आहे D Ed, M S W झालेलं आहे आणि मी सध्या जॉब करते आहे सिव्हिलला क्लर्क म्हणून. आणि माझी अपेक्षा आहे निर्व्यसनी पाहिजे आणि गव्हर्मेंट जॉब आहे.
Okay, thank you. काय ताई, गव्हर्नमेंट जॉब कसं करतो काय सध्या?
हां, सिव्हिलला करते, सिव्हिल हॉस्पिटल जालन्याला.
सिव्हिल जालना, ओके. तांडो?
जोगेश्वरवाडी अंबडमध्ये.
तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हो.
माझा जन्मतारीख जे आठ चार एकोणीसशे एक्क्याण्णव.
ओके.
मोबाईल नंबरचा नव्याण्णव पंच्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठावन्न अठ्ठावन्न अठ्ठ्याण्णव.
काय करू केला काय?
शेती करू.
कत?
घर.
ओके, चलो, thank you. कतरे के तारीख?
पाच एकर.
नंबर एक रिपीट करतो आणि जन्म तारीख केलो जसे पाच
नव्याण्णव पंच्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठावन्न सत् अठ्ठावन्न सत्त्याण्णव.
कसं सुरू राठोड, वामन राठोड, आशिष राठोड, जे वेगवेगळं वन आयचे जे जे वायचं.
जय सेवालाल.
मग मार पोरी काही कारणास्तव झिरो चौसष्ट वीस चार चार नऊ.
माईक करेल व्यवस्थित. ओके, चलो, thank you, thank you so much. Next.
Post graduation आहे आणि पोस्ट ग्रॅज्युएशन केल्यानंतर ती एल एल बी केलेले आहे आणि ऑलरेडी ती अ, सु- अ, ठाणा कोर्टामध्ये ती स्वतः जॉब करते आणि कल्याण ठाणा सुप्रीम कोर्ट वगैरे ती जात राहते. त्याचप्रमाणे माझा छोटा एक लहान भाऊ आहे, तो सिव्हिल इंजिनियर आहे. त्याची आता नऊ लाखाचा पॅकेज आहे. दोघां बहीण भावासाठी मी प्रयत्न करतोय आणि माझा नंबर आहे नव्वद एकवीस चौऱ्याण्णव सत्ता सत्तर एकवीस.
आणि माझं डेट ऑफ बर्थचं चार आठ एकोणीसशे शहाऐंशी आणि मला डायव्हर्स हेवचं आणि माझं स्वतः अब अब मारापेक्षाच की बा म्हणजे स्वतः कमावता थोडाफार म्हणून तोही चालत.
ओके, यस, चलो. ताई अपेक्षा फक्त स्वतः कमावता तर तुम टीचर छो?
स्वतः.
तम कतरा सॅलरी તમાર?
Eighty thousand.
Eighty. चलो, thank you, thank you so much. ताई सर नक्कीच देखा नंबर का मोबाईल नंबर ताई रिपीट करो. भाऊजी भैया, मोबाईल नंबर ताई रिपीट करो.
Nine eight eight one zero eight eight three nine one.
Okay, चलो, thank you, thank you so much ताई. मार संपर्क माधवराव राठोड, शिल्पा रा शिल्पा नाईक, प्रीती राठोड, किशोर शंकर जाधव, अमोल जाधव, साक्षी.
सहा दोन हजार एक, हाईट पाच फूट एक इंच, इंडक्शन आहे, यम फार्म आणि
अ, काय केलं का छोरी तार भेने सर काय नाम केलं भेने?
सोनाली गोविंद राठोड.
काय करत ताई?
M pharm.
M pharm job करत सध्या?
हा, कोणी एज्युकेशनच चालूच आहे सध्या.
Okay, very good, very good. जन्मतारीख?
सव्वीस एक दोन हजार एक.
आडनाव?
मार भाचीच मार साळी एम एस.
यस यस अरे क्या बात है, आ जाओ, आ जाओ. दोन्ही केरकन दोन्ही बाबा बाबा हाँ अरे थोडं चलो, thank you यार. अच्छे वकील और सबसे लेट सलाम भूल जाना अभी तुमको हर धीरे धीरे.
किरण भाऊ.
नहीं भूलना ही पड़ेगा.
संदीप भाऊ समोर. ओके.
और क्या बात, चलो तुम थांबे.
एकंदरीत हा वधूवर परिचय मेळावा घेण्यापाठीमागचा उद्देश असा आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये वधू आणि वर मिळणे फार कठीण झाले आहे. एकंदरीत महाराष्ट्र राज्यामध्ये मी कंटिन्युअसली बघत आलेलो आहे की लोकांनी याची दुकानदारी लावली आहे. ती दुकानदारी हाणून पाडण्याचं काम औरंगाबाद या ऐतिहासिक शहरापासून सुरुवात व्हावी ह्या अनुषंगाने आपण हा प्रोग्राम पूर्णपैकी निशुल्क घेतलेला आहे. महाराष्ट्र राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री संजय भाऊ राठोड ह्या कार्यक्रमाला येऊ शकले नाही म्हणून त्यांनी येऊन फोनवरती आपल्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत. फोनवरती शुभेच्छा दिलेल्या आहेत, त्यांनी प्रोत्साहित शुभेच्छा दिल्या आहेत. त्यांनी असे सांगितले आहे की हा उपक्रम महाराष्ट्र जिल्ह्याच्या प्रत्येक तांड्यांमध्ये राबवण्याचं काम तुमच्या दत्ता भाऊ राठोड यांच्या माध्यमाने करू अशी त्यांनी आश्वासन पण दिलेले आहेत. आणि त्यांनी परत जलसंधारण मंत्री साहेबांच्या वैयक्तिक अडचणीमुळे त्या या ठिकाणी येऊ शकले नाही. आणि मी हा जो कार्यक्रम आहे, नाही नाही म्हटलं तर माझा हा सातवा आठवा प्रोग्राम असावा, पण माझ्या माध्यमाने एक दोन नाही तर कमीत कमी दोनशे बहात्तर तर पाठीमागच्या वर्षी झालेत. आता मी त्याची गिनती केलेली नाही. जवळपास चारशेपेक्षा जास्त सोयरिकी माझ्या या वधूवर परिचयाच्या माध्यमाने झालेल्या आहेत. एकंदरीत याच्यामध्ये जो श्रेय आहे किंवा हा जो उपक्रम आहे हा अप्रतिम असा बंजारा समाजामध्ये हा उपक्रम आहे. ह्या उपक्रमाच्या माध्यमाने एक वेगळा प्रबोधन पण समाजाच्या वतीने होतोय आणि जो वेगळा प्रकार समाजाला बघायला मिळतोय तो मिळू नये म्हणून हा उपक्रम मी हा हाती घेतलेला आहे. आणि हा उपक्रम जोपर्यंत मी जिवंत असणार आहे तोपर्यंत हा उपक्रम राबणार आहे. एकंदरीत मी हा वधूवर परिचय मेळावर मेळावापुरताच मर्यादित नाही, मी बंजारा समाजाच्या शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक आणि राजकीय ह्या सगळ्या गोष्टीसाठी मी ह्या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमधून वेगळा वेगळा मॅसेज देण्याचा प्रयत्न मी ह्या कार्यक्रमाच्या वतीने करत असतो. मी हा कार्यक्रम माझा नाही नाही म्हटलं तर हे चाळीस पंचेचाळीसवा कार्यक्रम महाराष्ट्र राज्यात असावा असं मी गृहीत धरतोय. पण एकंदरीत हा जो आजचा कार्यक्रम झाला आहे तो कार्यक्रम म्हणजे अभूतपूर्व प्रोग्राम झाला आहे. ह्या प्रोग्रामामध्ये नाही नाही म्हटलं तर चारशे ते साडेतीनशे ते चारशे मुलामुलींनी नोंदणी केलेली आहे आणि हा मॅसेज महाराष्ट्र राज्याच्या ब बंजारा समाजाच्या पाच ते साडेपाच हजार तांड्यामध्ये पोहोचवण्याचं काम आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून होईल.
अं, बंजारा समाजाचा वधूवर परिचय मेळावा घ्यावा यासाठी याची संकल्पना कशी सुचली तुम्हाला?
सर, एकंदरीत मी एकंदरीत सत्य परिस्थिती सांगायला पाहिजे म्हणजे मी कित्येक तरी मुली बघितल्या, मला मुलगी देत नव्हते लोक आणि मग मला मी एका मानसिकतेमध्ये काहीतरी वेगळाच परिस्थिती त्या त्या ठिकाणी रिप्रेझेंट झालो आणि मला मग ते कोणीतरी एक व्यक्ती तयार झाला आणि एक मुलगी तयार झाली की मी तयार आहे, त्यांनी माझ्यासोबत लग्न करायला तयार झाली. आणि तेव्हा मी माझ्या स्व स्वतःसोबत कमिटमेंट केले दोन हजार पाचला की मी हा जोपर्यंत दोनशेपेक्षा जास्त सोयरीके करत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. आणि माझी आणखी समोरची मानसिकता अशी आहे की मी महाराष्ट्र राज्यामध्ये आता वधूवर परिचय मेळावा तर ठीक आहे, पण विवाह सोहळ्याचा निःशुल्क नि विवाह सोहळ्याचं नियोजन माझ्या वतीने, दत्ता भाऊ राठोड यांच्या वतीने लागण्याचा मी नक्कीच प्रयत्न करत आहे.
या निमित्ताने तुम्ही बंजारा समाजातील वधूवर आणि त्यांच्या पालकांना काय आवाहन करणार?
त्यांच्या वधू आणि वराला मी एवढंच आव्हान करेन की ॲडजस्टमेंट करायला शिका. आज जोपर्यंत ॲडजस्टमेंट करायला शिकणार नाही तोपर्यंत तुम्हाला तुमच्यासारखा मुलगा आणि तुमच्यासारखी मुलगी तुम्हाला मिळणार नाही. जर तुमच्यामध्ये ॲडजस्टमेंट ही नावाची भूमिका असेल तर तुम्ही तुमचा संसार पण चांगल्या रीतीने करू शकता, तुमचं सगळ्याच गोष्टी एकदम व्यवस्थितरित्या पार पाडू शकता असं मला वाटतंय.
सर, गाव तांड्यावर बरेच आपले लोक राहतात, त्यांच्या शिक्षणासाठी काय आपण बोलतो?
एकंदरीत बंजारा समाजामध्ये शैक्षणिक परिस्थिती आता फार उंचावर म्हणजे हिमालयापर्यंत पोहोचलेली आहे. तुम्ही बघितलं असेल महाराष्ट्र राज्याच्या दोन हजार एकवीस बावीसचा रिझल्ट यू पी एस सीमध्ये बघितला असेल तर अठरापेक्षा जास्त भारत देशातून लोक क्वालिफाय झालेले आहेत. म्हणजे आता एज्युकेशनल प्रवाहामध्ये बंजारा समाज फार उंचावरती गेलेला आहे आणि येणाऱ्या काळात फार मोठी प्रगती करेल अशी मला अपेक्षा आहे.
आजच्या मेळाव्यात किती उमेदवारांची नोंदणी झाली?
सर, मी मोजले नाही, पण तीन साडेतीनशे तीनशे पन्नासपेक्षा जास्त आहेत.
आज आज जर परिचय मेळाव्यामध्ये जर विवाह जुळले तर पुढच्या वेळेस तुम्ही काय सामूहिक विवाह
हो,
सामूहिक विवाहाचं नियोजन आहे का काही?
सोहळा?
सामूहिक वि मी आता बोलल्याप्रमाणे माझं सामूहिक विवाहाचं नक्कीच नियोजन आहे आणि मी नक्कीच ती गोष्ट केल्याशिवाय राहणार नाही. माझी मानसिकता आहे की एकावन्न लग्न ते दत्ता भाऊ राठोड यांच्या वतीने लागावे.
ते
आणि तुम्हाला आणखी सांगावं असं वाटतं की मी हा कार्यक्रम मी इंडिव्हिज्युअल लेवलती घेतलेला आहे. तुम्हाला काही वाटत असेल की कोणाकडनी काही देणगी घेतलेली असावं, मी अजिबात कोणाकडनी रुपया घेत नाही. मी माझ्या लेवलला महाराष्ट्र राज्यात जेवढे बी प्रोग्राम्स आहेत मी माझ्या वतीने लावत असतो.
त्या एक त्या एक्कावन्न विवाहासाठी तुम्ही सामूहिक विवाहासाठी संजय भाऊ राठोड उपस्थित राहणार आहे.
मी तेव्हा यस, संजय भाऊ राठोड म्हणजे ते माझे मार्गदर्शक, आदर्श, माझे सर्व गुरु, सगळं स्थान त्यांना दिलेलं आहे. त्यांना फार मोठ्या मोठ्या जबाबदारी माझ्यावरती दिलेल्या आहेत, पण त्यांची उपस्थिती आता काही आईच्या कारणामुळे ते उपस्थित राहू शकले नाही. हे वेगळे वेगळे आजार निर्माण होत आहेत त्यामुळे ते उपस्थित राहू शकले नाही. पण संजय भाऊ हा बंजारा समाजासाठी मोठे नेते आहेत.
चालेल.